दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नव्याने जिल्हा प्रमुख झालेले सुधाकर बडगुजर पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. शिवसेनेच्या ठाकरे गटाचे संघटनात्मक पदांची अदलाबदल केल्यानंतर नव्याने जिल्हा प्रमुख झालेले सुधाकर बडगुजर यांनी पदाचा कारभार स्वीकारताच ते अडचणीत आलेत. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टी केल्याप्रकरणी अखेरीस दोन महिन्यांच्या सखोल चौकशीनंतर Nashik पोलिसांनी सुधाकर बडगुजर यांच्या विरोधात आडगाव police ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. Nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या डिसेंबर महिन्यात बडगुजर यांच्यासह पार्टीत सहभागी असणाऱ्यांची गुन्हे शाखेकडून चौकशी करण्यात आली होती. या चौकशीचा संपूर्ण अहवाल आयुक्तांकडे सादर करण्यात आल्याने याबाबत बडगुजर हे प्रथमदर्शनी दोषी आढळून आले व ही पार्टी त्यांच्याच हिंदुस्तान नगर येथील फार्म हाऊसवर झाल्याचे देखील निष्पन्न झाले. यामुळे आडगाव police ठाण्यामध्ये बेकायदेशीर कृत्य केल्याचा ठपका ठेवत बडगुजर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्यावर दोन दिवसांपूर्वी जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. मात्र त्यानंतर लगेचच त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले. Bureau report, Daksh news, Nashik.